हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे ओल्या नारळाची चटणी. चला मग बघूया साहित्य. मग आपण घेतलं आहे ओल्या नारळाचे काप, जिरं, हिंग, धनजिरे पूड, पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे, मोहरी आणि चवीपुरता मीठ. चला मग बघूया आता कृती. चला मग आपण आता घेऊया ओल्या नारळाचे काप. आता आपण ह्यामध्ये मिरची घालूया, लसूण घालूया, थोडीशी जिरं घालूया आणि शेंगदाणे घालूया. थोडासा त्यामध्ये पुदिना घालूया, थोडी कोथिंबीर घालूया आणि चला आपण आता मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आपली आता ही चटणी रेडी झालेली आहे, तुम्ही ही बघू शकता. चला मग आता फोडणीची तयारी करून घेऊया. इकडे आता आपण गॅस लावून घेऊया. त्यामध्ये आता 2 टेबलस्पून तेल घालूया. चला मग आपलं आता तेल रेडी झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकूया. ही आपली आता छान तडतडली आहे, त्यामध्ये आपण आता जिरं घालूया. त्यामध्येच थोडासा कढीपत्ता घालूया. चव येण्यासाठी त्यामध्ये थोडासा धना जिरं ची पावडर घालूया. आता छान असं हलवून घेऊया. आता आपण जी तयार केलेली चटणी आहे त्यामध्ये आपण आता ही घालून घेऊया. यामध्येच आपण आता थोडंसं पाणी ॲड करूया आणि छान असं हलवून घेऊया. आता तुम्ही बघू शकतात आपली छानशी आता रेडी होणार आहे चटणी. चवीनुसार आपण आता थोडंसं त्यामध्ये मीठ घालूया. सो ही आपली आता चटणी रेडी झालेली आहे. आपण आता ही गॅस बंद करून घेऊया. सो गाईस, तुम्ही बघू शकता आता आपली चटणी रेडी झालेली आहे. तुम्ही पण बनवा आणि नक्की कमेंट करून सांगा कशी झालेली आहे.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय.